निपाणीच्या युवा दिग्दर्शकाच्या कलेतून साकारला गाभ चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित होणार. निपाणीच्या युवा दिग्दर्शकाच्या कलेतून साकारलेला गाभ हा मराठी चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित होत आहे. सीमाभागातील बेळगाव, निपाणीसह संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. विविध मालिका, लघुपट या माध्यमातून पडद्यामागे प्रमुख भूमिका निभावणाऱ्या अनुप यांनी आता चित्रपट क्षेत्रात आपले नशीब आजमावले आहे. त्याला रसिक प्रेक्षकांनी दाद देण्याची गरज आहे.
मी अनुप जत्राटकर, गाभ या मराठी चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक. आज माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे. मी म्हणा किंवा निपाणीकर असतील, की निपाणीतून पहिल्यांदाच एक पूर्ण लांबीचा व्यावसायिक चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होतो. एकाच वेळेला 80 थिएटरमध्ये रिलीज होतो सिनेमा. आणि मला आज इमोशनल व्हायला होतं याचं कारण की ज्या थिएटरमध्ये माझी पहिली शॉर्ट फिल्म रिलीज झाली होती शिकार नावाची, त्याच थिएटरमध्ये 19 वर्षानंतर माझा पहिला सिनेमा रिलीज होतो आहे. त्यामुळं मी, माझी कुटुंबीय, निपाणीकर आम्ही सगळे खुश आहोत. आणि लोकांनी पिक्चर का बघावा, तर चित्रपटाचं नाव आहे गाभ. तर गाभ फक्त शारीरिकच नसतो, तर गाभ हा वैचारिक पण असतो. तर बऱ्याचदा प्रत्येकामध्ये एक नकारात्मकता लपलेली असते आणि प्रत्येकानं तुम्ही जशी झापडं लावून जगाकडे बघता तशाच पद्धतीनं तुम्हाला जग दिसत असतं. तर मला वाटतं की गाभ हा एक प्रयत्न आहे की तुम्ही तुमच्या डोळ्याचे झापडं काढून एक सकारात्मकतेनं जगाकडे बघावं, प्रत्येकाचा आदर करावा, प्रत्येकाला प्रेमाने प्रेम द्यावं आणि आपली नकारात्मकता दूर करावी, असा संदेश हा चित्रपट देतो कुठंतरी. त्यामुळे मला वाटतं की आज प्रत्येकामध्ये कुठेतरी दादू लपलेला आहे आणि त्या दादूचा शोध घ्यायचा असेल, तुम्हाला गावाकडं वळून बघायचं असेल तर हा चित्रपट थिएटरमध्ये येऊन नक्की बघा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती.
निपाणी आणि गाभचं नातं काय सांगाल?
निपाणी आणि गाभचं आता सांगायचं झालं तर मी मूळचा निपाणीचा आहे. चित्रपटाचं प्री प्रोडक्शन असेल पूर्ण निपाणीत झालं आहे. चित्रपटाचं चित्रीकरण सगळं गडहिंग्लजमध्ये झालं आहे. शिवाय याचं एडिटिंग, संकलन, डबिंग, फॉली ह्या जेवढ्या प्रोसेस असतात तेवढ्या सगळ्या निपाणीमध्ये झालेल्या आहेत. म्हणजे पूर्वी असं होतं की तुम्हाला पोस्ट प्रोडक्शनसाठी चित्रीकरणानंतर मुंबईला जावं लागतं असा एक समज होता, पण आज निपाणीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात. निपाणीमध्ये याचं संकलनपासून सगळ्या पोस्ट प्रोडक्शन सगळ्यापर्यंत गोष्टी झालेल्या आहेत. फक्त मुंबईमध्ये DI आणि सेन्सॉर ह्या ज्या गोष्टी बेसिक असतात त्यासाठी मुंबईला जावं लागलं. त्यामुळे मला वाटतं की हा निपाणीच्या मातीत तयार झाला पहिला चित्रपट आहे निपाणीच्या इतिहासातला आणि मला वाटतं की निपाणीकर याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतील आणि सुंदर.
हा समाजला काय फायदा होणार हा पिक्चर?
समाजाला संदेश असा आहे की चित्रपटामध्ये माणसांच्यात कमी होणारी मुलींची संख्या आणि जनावरांच्यात कमी होणारी रेड्यांची संख्या याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. दुर्दैवानं आज पण आपल्यामध्ये मुलींची संख्या कमी होते आणि मग यातून आम्ही एक व्यंगात्मक पद्धतीनं, विनोदाच्या पद्धतीनं आज साऊथ पिक्चर बघायची खूप स्टाईल आली, कॅमेरे तिरके वाकडे झूम वगैरे करून, पण आम्ही सगळी साधी गोष्ट सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला वाटतं की हा एक आयुष्यात जगण्याची जी सिम्प्लिसिटी आहे ती कदाचित या चित्रपटातून लोकांना समजेल, आवडेल असा मला विश्वास आहे.
पिक्चरचं नाव गाभच का ठेवला?
ते पिक्चर बघितल्यानंतर कळेल. त्यामुळे माझी प्रेक्षकांना विनंती आहे की चित्रपटाचं गाभ का नाव ठेवलं आहे ते तुम्ही बघा आणि तुम्हीच आम्हाला कळवा की हे नाव योग्य आहे की नाही योग्य आहे.
मनुष्य आणि प्राणी यांना केंद्रस्थानी ठेवून गाभ चित्रपटाची कथा मांडली आहे. ही कथा एका मानसिकतेचं प्रतिनिधित्व करते. गाभ चित्रपटाची संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन अनुप जत्राटकर यांचं आहे. मनुष्य आणि प्राणी यांच्यातील नातं, प्रेम, जिव्हाळा या मानसिकतेचं प्रतिनिधित्व करणारी भूमिका अभिनेता कैलास वाघमारे यांनी आपल्या दादू या पात्रातून साकारली आहे. स्वतःच्या म्हशीसाठी एका रेड्याला शोध घेताना माणूस म्हणून होणारा बदल, त्या बदलाची कथा हळव्या प्रेमाच्या माध्यमातून दाखवणारा गावच्या रांगड्या मातीतला गाभ चित्रपट आहे. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना दिग्दर्शक अनुप जत्राटकर म्हणाले, प्राणी आणि माणसाची आगळीवेगळी कथा म्हणून गाभ प्रेक्षकांसमोर येत आहे. आपल्या म्हशीसाठी रेडा शोधणारा माणूस एक वेगळ्याच प्रवासाला कसा निघतो, ही कथा या चित्रपटात दाखवण्यात आली आहे.
ಆಗೈತಿ. ಈ ಪಿಕ್ಚರ್ ಯಶಸ್ವಿ 100% ಆಗ್ತೈತಿ ಅಂತ ನಮಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಐತಿ.
ಸರ್, ನೀವು ಮಾತಾಡಿ.
ಓಕೆ.
ಒಂದು ನಿಮಿಷ, ಒಂದು ನಿಮಿಷ. ಹಾಂ.
पिक्चर अगदी छान घेतला आहे, विषय चांगला आहे. जरी ग्रामीण भागातून घेतलेलं असलं तरीसुद्धा भ्रूण हत्या हा मेन त्यातला मुद्दा आहे, आशय आहे त्या पिक्चरचा. पण ते पिक्चर इतकं रंगत रंगत आणि त्याचं संगीत, त्याचे गाणी हे सगळं बघितल्यानंतर लोकांना तो आवडणार, आम्हालाही छान वाटला आणि पिक्चर चांगला जाईल आणि चांगलाच प्रतिसाद मिळतो आहे. आणि आपल्या भागातील म्हणजे आपल्या निपाणीतील जत्राटकर फॅमिली यांनी केलेलं असल्यामुळं आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
पिक्चरचा कॉन्सेप्ट काय आहे?
पिक्चरचं कॉन्सेप्ट असा आहे की मुलगा पाहिजे पण मुलगी नको, त्यामुळं भ्रूण हत्या केली जाते. मुलगी असेल तर त्याचा गर्भपात केला जातो, हा कॉन्सेप्ट आहे. पण त्यांनी ते असं गाभ म्हणून या पिक्चरमध्ये जनावरातसुद्धा जर म्हैस झाली तर रेडी झाली तर ती चालते, पण रेडा झाला तर चालत नाही. तर रेड्याला मग सोडतात, पण रेडी झाली तर घरात ठेवतात. कारण माणूस हा कसा आहे, स्वार्थी आहे, त्याच्यानं आपल्याला काय फायदा आहे हा बघ. रेडी झाली तर ती पुढं म्हैस होणार आहे, त्याच्यापासून दूध मिळणार आहे, पण ती पाहिजे. तसंच ह्याच्यामध्ये आपल्या माणसामध्ये कसं आहे की मुलगी नको, मुलगी का नको तर खर्च आहे, तिला दुसऱ्या घरात द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी लग्नाचा शिक्षणाचा सगळा खर्च करून तिला हे द्यायला पाहिजे. तर मुलगा असेल तर तो दिवा म्हणून सांभाळला जातो, आपल्या घरचा दिवा आहे, त्याचे लाड केले जातात. हा मेन त्याच्यातला आशय आहे आणि त्या आशयावर त्यांनी चांगल्या पद्धतीनं घेतलेला आहे आणि त्याला वेगळा अर्थ देऊन गाभ या पिक्चर असं नाव देऊन त्यांनी हा समाजाचा एक समाजासाठी एक चांगला संदेश ठेवला आहे.
Thank you.
Film ಆ ಹೆಸರಿಗೇನೆ ಭಾಳಷ್ಟು ಮಹತ್ವವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ನಿಸರ್ಗದ ಮಡಿಲಿನಲ್ಲಿ ನಾವು ಎಷ್ಟು ಮಹತ್ವ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಸಮಾನತೆ ಅನ್ನೋದು ಈ ಒಂದು ಫಿಲ್ಮ್ದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈಗ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದಂಥ ಫಿಲ್ಮ್ ಇದೆ, ಎಲ್ಲರೂ ನೋಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಆಶಯ. ನಾವು ಕೂಡ ನೋಡಿದ್ದೀವಿ, ಬಹಳ ಅದ್ಭುತ ಫಿಲ್ಮು. ಒಂದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒಂದು ಸಂದೇಶ, ಸಮಾನತೆಯ ಸಂದೇಶವನ್ನು ಈ ಫಿಲ್ಮ್ದಲ್ಲಿ ನೀಡಲಾಗಿದೆ.
ಕೆಲಸ ಹೆಂಗಿತ್ತು ರೀ?
ನಾವು ಕೂಡ ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ಹಾಡುಗಳನ್ನು ಅವರು ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದಂಥ, ಬಹಳ ಸೌಮ್ಯಜೀವಿ ಅನೂಪ್ ಅವರು ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯ ಮಿತ್ರರು ಕೂಡ ಹೌದು. ಅವರ ಕೆಲಸ ಬಹಳ ಸೂಕ್ಷ್ಮವಾದದ್ದು. ಎಲ್ಲ ಅವರು ಮಾತನಾಡುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಶಬ್ದ ಕೂಡ ಸಮಾಜಕ್ಕೆ, ನಿಸರ್ಗಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆ ಆಗುವಂಥ ಒಂದು ಸಂದೇಶ ಸದಾ ಅವರ ಒಂದು ವಿಚಾರಧಾರೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತದೆ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.